नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. तर ताईंनो, सकाळचे वाजलेले आहेत 6:30 आणि तुम्ही बघू शकताय ह्यांची देवपूजा झालेली आहे, म्हणजे स्वामींची पूजा वगैरे झालेली आहे आणि लाईट गेली होती आणि लगेच लाईट आली. तर दाखवते तुम्हाला स्वामींची छान अशी सुंदर 6:30 वाजलेले आहेत. माझी आंघोळ वगैरे झाली आणि ह्यांची स्वामींची पूजासुद्धा झालेली आहे. 6:30 वाजलेले आहेत आणि आता ते निघालेले आहेत साईटवरती. पूजा वगैरे झाली, पूजा झाल्यानंतर ते साईटवरती निघणार आहेत. तर कसं आहे बघा, त्यांना आज जरा वेळ होता म्हणून त्यांनी पूजा वगैरे सकाळी लवकर करून घेतली आणि रोजचं जर 8:30ला जायचे असतील ना तर ते पूजा करतात, पण 6:30ला जायचं असेल ना तर त्या दिवशी कधी कधी होते, पण आज सगळेच लवकर उठलो होतो त्यामुळे पूजा वगैरे त्यांची सगळी झालेली आहे. आणि बघू शकताय स्वामींची पूजा आणि घरामध्ये किती प्रसन्न वातावरण झालेलं आहे बघा. तर सकाळी सकाळी आपल्या घरामध्ये जर पूजा झाली लवकर आणि धूप दीप दाखवला, अगरबत्ती लावली, खूप छान सुगंध येतो आणि घरामध्ये एवढं प्रसन्न असं वातावरण निर्माण होतं. तर बघू शकताय बघा, 6:30चा वेळ आहे टायमिंग आणि किती छान असं मस्त वातावरण. आणि जो टिपवायवरती जो वेल ठेवलेला आहे मी नागिलीच्या पानाचा, त्यांनीसुद्धा आणखीनच माझ्या हॉलला शोभा आलेली आहे. आणि बघा, घरामध्ये ग्रीनरी कुठं ना कुठं असली तर खूप छान वाटतं बघा. आता भरपूर असे मनी प्लांट लावलेले आहेत, बाहेर पण आहेत, आतमध्ये पण आहे. आणि हा मोठ्या पानाचा मनी प्लांट जो आहे ना तो मला खूप आवडत होता, खूप दिवसांपासून घ्यायचा होता, फायनली तो आलेला आहे आणि मस्त असा तो फुटलेला आहे.
छान पण आलेला आहे. आणि आता तो हिरवा हिरवा आणि त्याची पानं आणखी खूप मोठी मोठी झाली ना तर त्या कुंडीमध्ये लावते आणि तो मनी प्लांट मी घरातच ठेवणार आहे. ज्यावेळेस तो मोठा होईल त्यावेळेस असा मस्तपैकी बंगल्यावरती चढवणार आहे आणि नागलीच्या पाण्याचा वेलसुद्धा तसंच असा बंगल्यावरती चढवणार आहे. त्यामुळे आणखीन घराला शोभा वाढेल, घराची शोभा वाढेल आणि खूप सुंदरसुद्धा दिसेल. इकडे सकाळची 6:30ची वेळ आहे माझी झालेली आहे, आंघोळ वगैरे झाली. आता देवघरातला दिवा प्रज्वलित केला, देवघरातल्या देवांना नमस्कार केला. आता स्वामींकडे आलेले आहे. स्वामींनासुद्धा एक अर्ध फूल व्हायचं, कारण पूजा तर ह्यांनी केलेली आहे. एक अर्ध फूल व्हायचं आणि नमस्कार करायचा स्वामींना. दिवसाची सुरुवात बघा रोजची माझी नित्यनियमाने अशाच पद्धतीने असते. आपल्या देवघरातल्या देवांना नमस्कार, परत स्वामींना नमस्कार करून छान अशी माझी मस्त अशी सकाळची सकाळची दिवसाची सुरुवात असते. तर बघा कालच्या व्हिडिओला खूप साऱ्या ताईंनी भरभरून असं प्रेम दिलेलं आहे. आणि कसं झालेलं होतं काल व्हिडिओ टाकायला खूप उशीर झाला बघा ताईंनो. रोजच्या नित्यनियमाने माझा टायमिंग काय आहे, 9ला किंवा 9:30ला व्हिडिओ टाकते, पण रात्री खूप उशीर झाला. आणि आता काय झालं आहे, उन्हाळा काम करायला चालू झालेलं आहे ना, त्यामुळे जरा व्हिडिओ एडिटिंग करायला वेळ होतो आणि त्यामुळे काय होतं, व्हिडिओ एडिटिंग करायला उशीर झाला की टाकायलासुद्धा उशीर होतो. आणि काल मी रात्री अक्षरशः उशिरा बसून व्हिडिओ एडिटिंग केला आणि रात्री तुमच्यापर्यंत पोचवला. इकडे बघू शकताय 6:30लाच ह्या मॅडम आलेल्या आहेत. आता ह्यांना काय देऊ बरं एवढ्या सकाळी, कसं असतं बघा, शिळी चपाती खाऊ घालणं पण आपल्याला पाप असतं, त्यामुळे स्वयंपाक झालेला नसल्यावर हिला काय बरं खायला द्यायचं. आणि शिळी चपाती नाही दिली पाहिजे, शक्यतो ताजीच गाईला चपाती खाऊ घातली पाहिजे. पण आता काय करणार, ही सकाळी आता हिचं काय म्हणजे स्वामीच माझी परीक्षा घेतात का काय असं मला वाटतं बघा. काय होतं बघा, सकाळी सकाळी एवढ्या लवकर येते ही, माझा स्वयंपाक पण झालेला नसतो त्या टायमिंगला, माझी पूजापाठ चालू आहे तोपर्यंत तर ही येते. आणि काय म्हणतात ती हिच्याकडून म्हणजे माझ्याकडून पूजा करून घ्यायची असते म्हणून एवढ्या लवकर येते का काय असं मला वाटतं. खूप लवकर येऊन मनाने दारामध्ये थांबते, मला भारी पण वाटतं, इतकं प्रसन्न पण वाटतं बरं का गाय दारात आल्यानंतर. की कसं मला 2-3 कमेंटसुद्धा आल्या होत्या बघा पाठीमागं, ताई दारामध्ये गाय येणं खूप शुभ असतं, तुमच्या घरी साक्षात लक्ष्मी येते असं सुद्धा सांगितलं होतं त्यांनी. हो सगळं बरोबर आहे, साक्षात लक्ष्मी येते, गाय येते, 33 कोटी देव रोज माझ्या दारात येतात आणि रोज माझा नैवेद्य 33 कोटी देवांपर्यंत जातो, हे सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. पण शिळी चपाती खाऊ घालणं मलासुद्धा योग्य वाटत नाही. पण काय करायचं हे बघू शकता ना तुम्ही, आणखीन दिवस उगवलेला, आत्ताशी सूर्याची किरणं तुम्हाला दिसतच असतील, एवढ्या लवकर ही आलेली आहे सकाळी सकाळी. आणि त्यामुळे काय होतं मग आता हिला करणार तरी देणार तरी काय असं होतं सकाळी सकाळी. तर मस्त असं काय म्हणतात ती माझीच परीक्षा चालू आहे बघा आता सध्याला, असं काम आहे. तर इकडे छान मस्त अशी गॅसची सुद्धा पूजा करून घेतली. आज आहे शुक्रवार, आज माझी शुक्रवारची पूजासुद्धा असते, त्यामुळे आज लवकर उठले होते. रोजची नेहमीची कामं सगळे आवरून घेऊन पूजासुद्धा करायची असते. नित्यदेवपूजा सगळ्या पूजा झाल्यानंतर मग मला ती पूजा मांडायची, त्यानंतर मग माझं बाकीची कामं असतात, स्वयंपाक पाणी असतो, त्यामुळे खूप लवकर उठले होते आजसुद्धा. आता हल्ली लवकरच उठलं तर काम पटापट होतात आणि बाकीच्या कामांना वेळ मिळतो. इकडे छान सुंदर अशी मस्त गॅसची पूजा करून घेतली. आता चहा वगैरे ठेवते आणि चहा ठेवला, चहा उकळेपर्यंत माझे बरीच कामं होतात बघा. कामं म्हणजे काय की आता तुळशीची पूजा वगैरे करून घेते मी, कारण चहा उकळेपर्यंत माझी आरामात तुळशीची पूजा होते. नळाला पाणी पण आलेलं आहे, ते पाणी झाडांना घालायचं, झाडांना पाणी म्हणजे सगळ्या झाडांना पाणी दिलं म्हणजे आता कसं झालं आहे, उन्हाळ्याचे दिवस आहेत ना, सगळ्या झाडांना पाणी द्यावं लागतं. तर आता मी सगळ्या ताईंना सांगणार आहे बघा, खूप साऱ्या मला रोज ताई कमेंट करतात, इतक्या छान छान कमेंट असतात ना, सगळ्याच ताई माझ्या एवढ्या छान कमेंट करतात. पण काय झालेलं आहे बघा, सगळ्यांची नावच मला माहीत नाहीत. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्या ताईंना रिक्वेस्ट करते की ताईंनो, जी काही तुमची नावं असतील आणि मला खूप आवडेल तुमच्या नावाने तुम्हाला बोलायला. आता माझ्या पाठीमागच्या कशा धनश्री ताई, रेखाताई जशा आहेत ना, मी त्यांची कशी नावं घेऊन बोलते. तर काय होतं मग मला तुम्ही कमेंट केले की मग मी नेहमी एका ताईची कमेंट आली होती, एका ताईची कमेंट आली होती असंच बोलते व्हिडिओमध्ये. त्यामुळे मलासुद्धा अशी इच्छा आहे की तुमचं नाव माहिती असावं. आणि काय होतं माहिती आहे का, बऱ्याच वेळा नाव वेगळं असतं, ID वेगळी असते, त्यामुळे आपल्याला ते नाव घ्यावं का नाही, किंवा काय काय पुरुषांची ID असते, काय काय लेडीजची ID असते, समजत नाही नेमकं आपल्याला कोण बोलतं आहे काय बोलतं आहे. कमेंट तर येतात, खूप सुंदर सुंदर कमेंट येतात. तर त्यामुळे मग मी आता तुम्हाला एक सांगणार आहे की तुम्ही आता ह्या व्हिडिओखाली तुमचे जे नाव असेल ते नाव सांगायचं आणि कमेंट करायची. म्हणजे काय होतं आहे, उद्यापासून मी तुमच्या ह्या ताईंची ही कमेंट आली होती, त्या ताईंची ती कमेंट आली होती, असं मी तुमचं नाव घेऊन बोलेल व्हिडिओमध्ये. आणि मलासुद्धा नाव घ्यायला खूप आवडेल, कारण काय होतं ताईंनो, कसं आहे, आपली ओळख फक्त आपल्या एका ह्यानेच आहे. म्हणजे मी व्हिडिओ टाकते, तुम्ही मला ओळखता पण मी तुम्हाला ओळखत नाही, असं आहे. त्यामुळे तुमचीसुद्धा ओळख असावी, एक नाव तरी असावं मला. आणि खूप सुंदर कमेंट करता. काल एका ताईंनी कमेंट केली होती, त्या मला म्हणाल्या की ताई बघा, तुमच्याच फक्त व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंटचे रिप्लाय देता, नाहीतर इतर जे आहेत ना ते कमेंटचे रिप्लाय देत नाहीत. तर हे बघा ताईंनो, कसं आहे बघा, जुन्या लोकांचं खूप ओव्हर झालेलं आहे, आता त्यांना गरज राहिलेली नाही आहे. कसं झालं आहे माहिती आहे का, त्यांचे व्हिडिओ असे बी टाकले तर बघतात लोक आणि तसे बी बघतात, त्यामुळे त्यांना एवढं आता रिस्पॉन्स देत नाहीत ते कमेंटच्या. आणि मी तुम्हाला सांगते, 3 वर्ष जर 3 वर्षाचा काळ माझा गेला म्हणजे ह्याच्यातनं यूट्यूब चॅनल. 3 वर्षामध्ये मी खूप नोटीस केलेलं आहे, जुने जे यूट्यूबर आहेत, मोठे मोठे यूट्यूबर जे आहेत, त्यांना आपण कमेंट केली की ते कमेंटचे रिप्लाय देत नाहीत. बऱ्याच वेळा असं मलासुद्धा झालेलं आहे. आपण एवढं त्यांचे प्रेमाने व्हिडिओ बघतो, पण ते आपल्या प्रश्नाचं उत्तर तर लांबच राहू द्या, पण व्हिडिओला कमेंटसुद्धा म्हणजे कमेंटचा रिप्लाय देत नाहीत किंवा थँक्यूसुद्धा म्हणत नाहीत साधं. आणि मी तर आता सोडूनच दिले, मी कोणाचे व्हिडिओ बघत नाही आणि तसंही मी कमेंट तर कोणालाच करत नाही. कारण बघितलं कमेंट करून खूप कसं असतं बघा, त्यांना एवढं डोक्यात राहत नाही की बाबा आपण ज्यावेळेस आपण नवीन चॅनल सुरू केला होता तर ह्या सगळ्यांनीच आपल्याला सपोर्ट करून आपल्याला हे केलेलं आहे, हे विसरलेले आहेत ते, त्यामुळे असे प्रॉब्लेम होतात. आणि कसं आहे बघा, आपण कमेंट कसं आपल्याला एखादा यूट्यूबर आवडत असतो किंवा एखादी व्यक्ती आवडते म्हणून आपण त्याच्यावरती कमेंट करतो किंवा त्यांना हे विचारतो किंवा आपले काय प्रॉब्लेम असतील तर विचारतो, पण ते रिस्पॉन्स देत नाही, ते त्या कमेंटचं उत्तर देत नाही. तर कसं होतं, आपल्यालासुद्धा तोंडात मारल्यासारखं होतं बघा ताईंनो. तर मी तर कोणाला कमेंटही करत नाही आणि कोणालाही विचारत नाही. यूट्यूबच्या चॅनल बाबतीतसुद्धा मी कधीही कोणाला कमेंट केली नाही, विचारलं नाही. पण साधी सिंपल मी व्हिडिओला एखाद्या कमेंट जर आलं तर कसं माझ्यासारखा धार्मिक एखाद्याचा चॅनल आहे तर आपल्याला एखादी गोष्ट आवडली किंवा काय तर आपण कमेंट टाकली ना तरीसुद्धा आपल्या कमेंटला साधा रिप्लायसुद्धा देत नाहीत किंवा ती कमेंट बघितली असं सुद्धा दाखवत नाहीत. असं खूप वेळा झालं आहे. त्यामुळे मी आता त्या लोकांचे व्हिडिओ बघायचे सोडून दिलेले आहेत. मला पण आपल्याला कसं आहे, आपल्याला पण थोडीफार किंमत आहे, आपल्याला पण हे आहे, तर असं असतं. आणि मला जे जे कमेंट करतात, आता बघा माझ्याकडं ज्या नवीन ताई जोडलेल्या आहेत त्यासुद्धा नवीन काय काय जणी यूट्यूबरच आहेत, तर त्या मला बरेच विचारतात, ताई तुम्ही म्युझिक कुठून घेतलं? तर अजिबात कसं असतं बघा, गर्वाचं घर खालीच असतं, त्यामुळे गर्व कुठल्याही गोष्टीचा माणसाने करू नये. हा जन्म असाच जाणार आहे, आला जन्म गेला जन्म, फक्त ह्याच्यात आपल्याला नावच राहणार आहे, आपलं कीर्ती राहणार म्हणजे काय म्हणतात ती आपली मूर्ती जाऊन आपली फक्त कीर्ती राहणार असते. त्यामुळे आपण कधीही चांगलं वागायचं, समोरच्याने कसं जरी वागलं तरी. त्यामुळे मला बऱ्याच जणी ताई विचारतात, ताई तुम्ही हे म्युझिक कुठून घेतले ते सांगा. जे जे मला काही त्यांनी विचारलेलं आहे ते ते मी त्यांना सांगत असते. बघा मला कुठल्याही गोष्टीचा अजिबात गर्व अभिमान नाही. तर बघू शकता आज शुक्रवार आहे, सूर्यनारायणाला जल अर्पण करून आले, वेळ होता म्हणून सूर्यनारायणाला जल अर्पण करून आले. आणि ह्या दोन लक्ष्मी आणलेल्या आहेत. तर बघा ताईंनो, मी आवर्जून तुम्हाला सांगते लक्ष्मीची पूजा आपल्या घरामध्ये कशी करायची आणि आणताना आता आम्ही हेच वापरतो म्हणून ह्याची पूजा तुम्हाला कशी करायची मी सांगते. आता ह्या लक्ष्मी आणलेल्या आहेत तर ह्या लक्ष्मींची पूजा कशी करते आणि आणताना मी तुम्हाला सांगते ना नेहमी की मी दोनच आणते, एक आणत नाही कधीही, आणताना दोघी आणत असते. आणि काय होतं मग दोन आणल्या की जोडीनं पूजा पण करता येते आणि घरामध्ये लवकर म्हणजे खराब पण होत नाहीत, अल्टरनेट वापरले जातात. ही हाताशी आली तर ही वापरता येतात ती, कारण दुकान आहे आपलं हे ते, त्यामुळे दोन आणत असते लक्ष्मी. आणि लक्ष्मी आणल्यानंतर सर्वात अगोदर बघा आपल्याला एका ग्लासामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये गोमूत्र टाकायचं आहे. गोमूत्र टाकून सगळे लक्ष्मीवरती सगळं पाणी शिंपडायचं आहे. त्याचं कारणसुद्धा सांगते ताईंनो, लक्ष्मीवरती गोमूत्र का टाकायचं आहे? कारण बघा आता ही घरी कोणाच्या बनलेली असेल, कुठं बनलेली असेल किंवा किती ठिकाणी आपटून आलेली असते, किती जणांचे हात लागलेले असतात आणि आपण ती आपल्या घरी आणत असतो. कारण आपल्या घरातलं आपण आपल्या घरामध्ये आपण ते सर्वत्र झाडू मारत असतो. त्यामुळे तिला अशा पद्धतीने तिचं पवित्र म्हणजे तिला पवित्र करून घ्यायचं, गोमूत्र टाकून, गंगाजल टाकून आणि त्याचबरोबर अशा पद्धतीनं हळदी कुंकू लावून फूल एखादं ठेवून अगरबत्ती ओवाळायची आणि पूजा करायची. पूजा केल्यानंतर लगेच वापरायला घ्यायची नाही, एक तासाभराने वापरायला घेतली तरी चालेल. आणि तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने पूजा करत जावा. बघा मी नेहमी सांगत असते, काही ना काही गोष्टीमागं शास्त्र असतं काहीतरी. तर लक्ष्मीची पूजा अशा पद्धतीनंच केली पाहिजे. कारण बघा खूप जणांचे हात लागलेले असतात. आता आपण मार्केटमध्ये खूप घाण असते बघा, मार्केटमध्ये कुठलीही गोष्ट स्वच्छ असते का? आता त्या ठिकाणी अशाच ठेवलेल्या असतात. त्याचबरोबर जिथं बनलेली असते तिथंसुद्धा बघा त्यांचे पाय लागलेले असतात बनवताना. आता त्यांची चुकी नाही आहे ती, पण त्या गोष्टी आपण व्यवस्थित करून आपल्या घरामध्ये वापरायचं असतं. कारण आपल्या घरामध्ये आपण ती सगळीकडे फिरवणार असतो. त्यामुळे बाहेरचे दोष आपल्या घराला लागू नये यासाठी अशा पद्धतीने तिची पूजा करायची आहे. मी पाठीमागं गेल्या वर्षी 2 वर्षापूर्वीसुद्धा व्हिडिओ टाकला होता बघा, मी लक्ष्मीची पूजा म्हणजे कशा पद्धतीने करावी. तर बघा आणताना गुरुवारी आणलेली आहे आणि शुक्रवारी सकाळी पूजा केलेली आहे. तर इकडे आज शुक्रवार आहे, आता गुरुवारी आणले होत्या बघा लक्ष्मी आणि शुक्रवारी सकाळी अशा पद्धतीने त्यांची पूजा केलेली आहे. आणि नेहमी कधीही बघा शुक्रवारी गुरुवारीच पूजा करावी, खूप चांगलं असतं. आपल्या घरामध्ये भरपूर अशी भरभराटी येते आणि तिचा आदरसुद्धा केला पाहिजे. बघा नेहमी लक्ष्मी आणल्यानंतर ती अशा पद्धतीने पूजली पाहिजे, तिची व्यवस्थित अशी पूजा केली पाहिजे. त्यानंतर बघा तिलासुद्धा रोजसुद्धा इथं तिथं कुठं पण नाही टाकलं पाहिजे, तिचीसुद्धा व्यवस्थित अशी निगा राखली पाहिजे. जसं की आपण आपल्या घरातल्या बाकीच्या वस्तूंचं कशी काळजी घेतो, ही वस्तू व्यवस्थित राहिली पाहिजे, तशी तिचीसुद्धा काळजी घेतली पाहिजे. कारण ती आपलं जे घर आहे ना ते अख्खं निर्मळ करते, स्वच्छ करते. त्यामुळे तिलासुद्धा इथं तिथं कुठं पण नाही ठेवलं पाहिजे, तिला चांगल्याच ठिकाणी स्वच्छ जागेवर ठेवलं पाहिजे. येणाऱ्या जाणाऱ्याची नजर नाही पडली पाहिजे अशा ठिकाणी ठेवली पाहिजे. दरवाजाच्या पाठीमागं पण कधीही ठेवायची नाही बरं का. तर असो, तर बघा मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला अशी छान छान सुंदर अशी माहिती सांगत असते आणि जी तुमच्यासाठी हेल्पफुलसुद्धा असते. तर बघा असं काय होतं बघा, आता मी रोज तुम्हाला माझं रुटीनच दाखवते, आता वेगळं काही दाखवणार, पण बऱ्याचशा ताईंना माझी रोजची देवपूजा, माझी दारामध्ये घातलेली रांगोळ, उंबऱ्याला केलेलं लेपन, स्वामींची पूजा, जी काय मी सेवा करते, गॅसची पूजा, हे सगळं बघायला आवडतं आणि कोणाकोणाला आवडत नाही रोजचं रुटीन बघायला त्यांनीसुद्धा कमेंटमध्ये सांगा आणि ज्यांना आवडते त्यांनीसुद्धा सांगा. काय होतं बघा, रोजचं मलासुद्धा प्रश्न पडतो, पण मी जे रोज करते तेच तुमच्याशी शेअर करते. तर बघा, रोज मी माझी दिनचर्या जी आहे ती जशी माझं ठरलेलं शेड्यूल आहे रोजचं तेच मी तुमच्याशी शेअर करत असते. तर तुम्हाला पाहायला आवडतं का नाही हे मला नक्की कमेंटमध्ये सांगत जावं. आणि सगळ्यांना आवडतं त्यामुळेच सगळ्या ताई बघतात हे सुद्धा मला कळतं. पण काय होतं, बरेचसे असे हे सुद्धा होतात की रोज हेच दाखवते, असं पण व्हायला नको. त्याच्यामुळे जी मी करते सकाळपासून, कारण हा पूजेचा भाग जो आहे तो काय तुम्हाला दाखवायसाठीच नाही येत आहे ना, हे मी स्वतः करते रोज, त्यामुळे मी तुमच्याशी शेअर करत असते. आणि बाकीची सुद्धा मला भरपूर अशी कामं असतात. अक्षरशः काम करता करता 1:30-2 मला कधी वाजतात हे सुद्धा कळत नाही. आता संसार म्हटल्यानंतर घरातली सगळी कामं जी एकट्या बाईवरतीच असतात, जिम्मेदारी ही, आणि आमच्या घराची पूर्ण जिम्मेदारी जी काय आहे ती सगळी माझ्यावरती आहे बघा. आणि जसं लग्न झालं तसं सगळ्या जिम्मेदारी अंगावरती पडलेल्या आहेत. त्यामुळे कधीही कुठलाच कोणाचा सपोर्ट नाही मिळाला आणि कधीही कोणाचं कामात तर नाहीच नाही, पण कधीही कुठल्या गोष्टीचा सपोर्ट नाही कामाच्या बाबतीत मिळाला. घरातली जी काही कामं असतील ती सगळी आपल्याला एकट्यालाच करावी लागतात. अक्षरशः देवपूजेपासून कपडे धुण्यापर्यंत, स्वयंपाकापासून ते सगळं धुणं भांडी करण्यापर्यंत, फरशा पुसण्यापर्यंत, मुलाबाळांचं सगळं आवरण्यापर्यंत पहिल्यापासून ह्या गोष्टी सगळ्या मी केलेल्या आहेत. त्यामुळे सगळ्या गोष्टी माझ्या अंगवळणी पडलेल्या आहेत. लग्न झालं तेव्हापासून ज्या ह्या गोष्टी ज्या आहेत त्या अंगवळणी पडलेल्या आहेत. त्यामुळे ह्या गोष्टीचं मला काहीच वाटत नाही. रोज माझा दिनचर्या म्हणजे माझ्या दैनंदिन जीवनामधले ही सगळी जी आहे ना, ही नित्यकर्म जे आहेत ते सवयी लागलेली आहे आणि हे केल्याशिवाय मला दम पण निघत नाही. आणि असं आहे एखाद्या दिवशी, आणि देवपूजा तर माझ्याशिवाय घरामध्ये कोणीच करू शकत नाही, कारण म्हणजे माझ्यासारखी देवपूजा घरातल्यांना कोणाला येतच नाही आणि जरी केली तरी मला ते आवडत नाही, त्यामुळे कोण करायलाही जात नाही. माझ्याशिवाय देवपूजा अशी घरातली एवढी सुंदर अशी कोणीच म्हणजे कोणीच करू शकत नाही. मिस्टरसुद्धा करत नाहीत, ते फक्त स्वामींची पूजा करतात. आणि त्यांनासुद्धा मी स्वामींची पूजा कशी करते ना ते बघून बघून त्यांना बरोबर हे झालेलं आहे. त्यामुळे स्वामींची पूजा व्यवस्थित अशी ती मस्त करतात, त्यामुळे त्यांची पूजा छान असते स्वामींची. आता बरोबर कसं असतं, बघून बघून बऱ्याचशा गोष्टी शिकतं माणूस. तर देवपूजेचं कसं होतं, देव भरपूर आहेत आणि माझ्या देवघरातल्या देवांची प्रत्येक देवांची जागा ठरलेली आहे. एखाद्या व्यक्तीने दुसऱ्याने देवपूजा केली तर देवांची जागा बदलते आणि मग मला ते देवघरामध्ये बघायला वेगळं वाटतं. त्यामुळे पहिल्यापासून ना माझ्याशिवाय देवपूजा कोणीच करत नाही आमच्या घरामध्ये. फिक्स देवपूजा रोजची माझ्याकडे असते. जसं लग्न झालं आहे तसं पहिल्यापासून देवाची देवपूजा जी आहे ती माझ्याकडेच असते. कोणीही कधी देवपूजेला लक्ष दिलं नाही.
आणि आमच्या घरामध्ये मीच तेवढी धार्मिक पडले, कोणालाही देवाधर्माचा पहिल्यापासून नाद नव्हता आणि मिस्टरांना माझ्यामुळे लागला. तर असं असतं. असं आज आहे बघा शुक्रवार आणि मस्त अशी सुंदर देवपूजा झालेली आहे. आणि आज खूप दिवस झाले होते आणि कसं आहे, आज आमुष्या लागणार आहे, शुक्रवार पण आहे. आईसाहेबांचा पोत म्हणलं मागच्या पौर्णिमेलाच पाजळला होता, म्हणजे ह्याची होळी दिवशी पाजळला होता, त्यानंतर पाजळाच नाही. म्हटलं चला आईसाहेबांचा पोत वगैरे पाजळून घेऊया. आणि आईसाहेबांच्या नावाचा गजर केला घरामध्ये खूप चांगला असतं आणि पोत पाजळून देवीची आरती करायची असते. तर बघा हे पोत पाजळून मी देवीची आरती करत असते. समर्थला बोलवलं होतं दर्शन घ्यायला, पूजा वगैरे झाल्यानंतर दर्शन घे म्हटलं त्याला आणि घंटे वाजव म्हटलं, मी आरती म्हणते. तर असं असतं बघा, आधीमध्ये माझी ही सेवा चालूच असते. कसं असतं बघा, कुठलीही सेवा आता आपल्याला आहे म्हटल्यानंतर आपण हे सगळं मनोभावे करणं गरजेचं असतं आणि ह्या सेवेतनं मला खूप म्हणजे खूप समाधान मिळतं. त्यामुळे ज्यांच्याकडे आहे परडी देवीची आणि त्यांच्या हातावर असेल ना, तर त्या ताईंनी अशा पद्धतीने सेवा करत जावे. आता हा पोत जो आहे ना, तो अमावस्येला पौर्णिमेला पाजळला जातो किंवा मंगळवारी शुक्रवारीसुद्धा पाजळला जातो. तर आता मी पौर्णिमेला पाजळला होता, त्याच्यावर आजच पाजळलेला आहे, म्हणजे प्रज्वलित करून त्यांनी आरती करायची आपल्या देवीची देवघरातल्या. तर बघा माझ्याकडं येडेश्वरी आईसाहेब, तुळजाभवानी आईसाहेब आहेत. तर अशा पद्धतीने मी देवीचा पोत प्रज्वलित करून त्या पोताने आरती ओवाळत असते आणि आरती ओवाळून देवीचा मोठ्याने गजर करत असते. तर अशा पद्धतीने सुंदर अशी आरती केल्यानंतर खूप छान घरामध्ये प्रसन्न असं वाटतं बघा. तर हा आठवडा माझा खूप म्हणजे खूपच बिझी गेला. जसे की आपली स्वामींची सेवा चालू झालेली आहे. त्यानंतर बघा रोजची आपल्याला पूजापाठ तर हे सगळं करायचंच असतं. त्यानंतर स्वयंपाक पाणी असतं, घरातल्या सगळ्या हे असतात, त्यातनं वाळवण उन्हाळी कामाला सुरुवात केलेली आहे. तर अशा सगळ्या बऱ्याचशा गोष्टींची आहेत ना ती धावपळ चालू झालेली आहे. आणि ह्या बाटलीमध्ये बघू शकता हे जे आहेत ना हे देशी गाईचं गोमूत्र आणलेलं आहे बघा. तर जोपर्यंत गोमूत्र पिवळं पिवळं असतं तोपर्यंतच ते पवित्र असतं. ज्यावेळेस ते गोमूत्र लाल होईल त्यावेळेस ते गोमूत्र तुम्ही झाडांना वगैरे घालायचं, कारण ते गोमूत्र आपल्याला पूजेमध्ये वापरता येत नाही. काय होतं बघा, गोमूत्र कधी लाल होतं ते तुम्हाला सांगते ताईंनो. जर आपली सावली जर त्याच्यावरती चुकीची म्हणजे पडली अडचण आल्यानंतर किंवा काय, तर ते गोमूत्र लाल होतं बघा आणि असं पिवळं पिवळं गोमूत्र राहत नाही. आता हे पूजेच्या ठिकाणीच गोमूत्र ठेवलं तर खूप दिवस पिवळं राहतं आणि ज्यावेळेस लाल दिसायला लागलं ना तर ते गोमूत्र आपण पाण्यामध्ये आपलं झाडांना घालायचं आपल्या, आणि मग परत दुसरं भरायचं, दुसरं आणायचं ताजं ताजं गोमूत्र. शक्यतो 8-10 दिवसाला गोमूत्र आणायचं आपल्या घरामध्ये आणि ते गोमूत्र खूप पवित्र असतं घरामध्ये ठेवलेलं. पण देवघरात म्हणजे देवाला नाही आपण लावायचं गोमूत्र कधीही, देवांवरती नाही शिंपडायचं, पण आपल्या अंगावरती, आपल्या घरात, आपल्या बाहेर घराच्या अशा आजूबाजूला सगळीकडे गोमूत्र शिंपलेलं चांगलं असतं. म्हणजे जी काही नकारात्मकता असते, निगेटिव्हिटी असते ना, ती त्याने नष्ट होते. त्यामुळे अशा पद्धतीनं गोमूत्र हे सगळीकडे शिंपडायचं.
आता ही शुक्रवारची माझी पूजेची मांडणी चालू आहे. तर पूजेची मांडणी मी तुम्हाला थोडक्यामध्ये दाखवते. मागंसुद्धा दाखवलेली आहे, आजसुद्धा पुन्हा एकदा दाखवते, कारण बऱ्याच वेळा परत कमेंट येतात, ताई शुक्रवारची पूजेची मांडणी तुम्ही पूर्ण दाखवलेली नाही. तर बघा, कलशाच्या पाण्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा सुपारी टाकलेली आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये एक फुलसुद्धा टाकलेलं आहे. त्याला 5 पानं विड्याची लावून त्याला कलश स्थापना केलेली आहे आणि त्या कलशाला मुखवट घातलेला आहे. त्यानंतर असे 5 विडे ठेवायचे आहेत. त्या 5 विड्यावरती खारी खोबरं हळकून सुपारी 1 रुपयाचे नाणे ठेवायचे. त्यानंतर त्याच्यावरती लिंबू असेल तर लिंबू ठेवायचं, केळी असेल तर केळी ठेवायचं, कुठलं बी एक फळ ठेवायचं. तर आज लिंब काय आणली नाहीत, समर्थाच्या लक्षातच राहिली नाही, त्यामुळे त्यांनी केळी आणली होती फक्त, तर केळीच ठेवलेली आहे. आणि माझ्याकडं असा मस्त असा मुखवटा आहे, तो मुखवट मी लावत असते आणि मस्त असं देवीला सजवत असते. सजवत म्हणजे साध्या सिंपल पद्धतीनंच अगदी 20 मिनिटात होणारी पूजा आहे. तर आता मागच्या वेळेस खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या, ताई ह्या पूजेचं उद्यापन कसं करायचं ते सुद्धा सांगा. आणि उद्यापन ताई सांगणारच आहे, कारण माझं पण उद्यापन ज्यावेळेस करायचं आहे त्यावेळेस तो उद्यापनाचा व्हिडिओ तर येईलच, पण त्याचबरोबर कुठली सेवा करायची किंवा सेवा काय करायची हे सुद्धा सांगते तुम्हाला ताईंना. बऱ्याचशा वेळी असं होतं की आपल्याला शुक्रवारची पूजा मी मांडते आणि सेवा काय करायची हे सांगायचं राहून जातं. तर 2 टाईम आरती करायची आपली देवीची आरती, जी आपण देवीची आरती नेहमी घरामध्ये करतो ती आरती करायची. ज्यावेळेस पूजा मांडली त्यावेळेस म्हणजे दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि ज्यावेळेस स्वयंपाक बनवेल त्यावेळेस आपल्या घरामधला जो भाजी भाकरी नैवेद्य बनवलेला आहे तो दाखवायचा. त्यानंतर एकदा आरती करायची, आरती आपल्या देवीची करायची आणि सेवा काय करायची बघा, पूजा मांडून झाल्यानंतर परत तुम्ही कधीही सेवा करू शकता. सेवा काय करायची, स्वामींचं नित्य सेवा स्तोत्र मंत्र, त्यामध्ये कुलदेवीची सेवा म्हणून आहे, तर त्यातली तुम्हाला दुर्गा स्तोत्र आणि कालिका स्तोत्राचे पठण करायचे आहे. पठण म्हणजे खूप छोटा, अगदी 5 मिनिटात होईल एवढं कालिका स्तोत्र आणि दुर्गा स्तोत्र आहे, तर ते वाचू शकता तुम्ही. आणि नसेल तर कुलदेवीचा नामजप करायचा आहे. तुम्ही मग 1 माळ करू शकता, 5 माळे करू शकता, 11 माळे करू शकता. तर असं जप केलेला चांगला असतं. आता मी माझा मंत्र जो आहे तो जप करत असते आणि दुर्गा स्तोत्र आणि कालिका स्तोत्र जे आहेत ना ते वाचत असते. इकडे छान सुंदर अशी पूजा मांडून झाल्यानंतर मस्त असं इतकं घरामध्ये शुक्रवारच्या दिवशी घरामध्ये खूप प्रसन्न वाटतं. तरी बघा मला हॉलमध्ये इच्छा आहे माझी की हॉलमध्ये देवघर असावं आणि पूजासुद्धा हॉलमध्ये, कारण हॉलमध्ये खूप छान फ्रेश फ्रेश वाटतं. किचन जरा अंधारात आहे आमचं, किचनमध्ये जेवढं म्हणावं एवढं फ्रेश वाटत नाही तेवढं हॉलमध्ये वाटतं. हॉलमध्ये भरपूर असं उजेड येतो आणि हॉलमध्येच बघू मी जे मोठं देवघर बनवणार आहे ना, तर माझी इच्छा आहे की हॉलच्या ईशान्य कोपऱ्यालाच ते देवघर हॉलमध्ये बनवावं, जेणेकरून भरपूर जागाही पेस पण मिळतो आणि हॉलमध्ये खूप प्रसन्न पण वाटेल. आणि अशा पूजा वगैरे मांडल्या आपण, जसं की लक्ष्मीपूजन असेल आपलं दिवाळीचं, ते अशा पूजा मांडतो, किंवा गुरुवारची पूजा असेल, किंवा आपण सत्यनारायण पूजा करतो पौर्णिमेची, तर अशा पूजा मांडतो ना त्यावेळेस खूप छान वाटतं. म्हणून चाललेला आहे विचार, जे देवघर मी मोठं बनवणार आहे ना ते हॉलमध्येच बनवावं आणि सोफा असा ठेवावा, जेणेकरून हॉलमध्ये. आणि कसं आहे, आमच्या घरामध्ये अडचण आल्यानंतर 5 दिवस पाळल्या जातात. आणि त्याच्यावरनं मला एक कमेंट आली होती बघा ताईंनो की देवपूजा 5 दिवस झाल्यानंतर करायची का 4 दिवस झाल्यानंतर करायची. तर ताई कधीही देवपूजा 5व्या दिवशी डोक्यावरून पाणी घेऊन सगळ्या घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं सगळ्या कपड्यांवरती वगैरे, आणि जे आपण हंतरा पांघरायला कपडे धुतो घेतो ना ती सुद्धा धुवून टाकायची. आणि त्यानंतर घर सगळं सुचिरभूत करायचं ताईंनो त्या दिवशी, 5व्या दिवशी. म्हणजे घरातल्या फरशा वगैरे सगळ्या पुसायच्या, गोमूत्र टाकायचं, गोमूत्र फरशीसुद्धा पुसताना गोमूत्र टाकायचं आणि त्यानंतर पूजा करायची ताईंनो. लगेच सकाळी उठलं की 5 दिवस झाले म्हणून घर पारोसच असतं आणि फरशी न पुसताच आपल्याला पूजा वगैरे करायची नाही ताईंनो. तर कधीही आणि ज्या घरामध्ये पाळत असलं तरीसुद्धा आणि नाही ज्या ज्या स्त्रिया नाही पाळत त्यांनीसुद्धा अशी काळजी घेतली पाहिजे की घरामध्ये देवपूजा आपल्याला डायरेक्ट लगेच 5व्या दिवशी डोक्यावरून आंघोळ घेऊन लगेच देवपूजा करायला जायचं नाही ताईंनो. अगोदर आपलं घर डोक्यावरून आंघोळ करायची, आपलं घर सगळं सुचिरभूत करायचं, सगळ्या घरामध्ये गोमूत्र टाकायचं, गोमूत्र टाकून सगळं घर सुचिरभूत करायचं, सगळ्या घरातल्या फरशा पुसून घ्यायच्या. त्यानंतर आपल्या हातराय पांघरायची जी कपडे आपण वापरतो ती अगोदर आंघोळीच्या आधी भिजवायची, ती कपडे धुवून टाकायची आणि त्यानंतर आपल्याला घर सगळं सुचिरभूत करायचं, सगळं व्यवस्थित करायचं, घर चकाचक क्लीन करायचं. त्यानंतर आपल्याला पूजा करायची देवाची. भले उशीर झाला तरी चालेल, पण शक्यतो तशीच पूजा करायची. आणि नाही जमलं त्या दिवशी तर 6व्या दिवशी केली तरी चालेल, पण अगदीच पूजा गडबडीने करायला 4-5 दिवस झाले पूजाच केली नाही अशा हिशोबाने गडबडीने पूजा करायला जायचं नाही ताईंनो कधीही. देवपूजा ही खूप सुचिरभूत, स्वतः शरीर मन सगळं आत्मा शुद्ध असला पाहिजे, सगळं घर शुद्ध असलं पाहिजे, तेव्हा आपण देवाची देवपूजा करू शकतो 5व्या दिवशी. म्हणून शक्यतो झालं तर 5व्या दिवशी करायची, नसेल तर 6व्या दिवशी केली तरी चालेल. तर बघा पाणी आलं होतं, सगळ्या झाडांना व्यवस्थित असं पाणी घालून घेतलं. काय होतं आठवड्यातनं 2-3 वेळा असं झाडांना जर शावर टाईप पाणी दिलं तर झाडं हिरवीगार आणि टवटवीत राहतात. आता उन्हाळ्यामध्ये खूप शावरची गरज असते, पावसाळ्यामध्ये अजिबात नाही, पण उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीनं झाडांना बुडापासून शेंड्यापर्यंत पाणी दिलेलं खूप चांगलं असतं. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ थोडा जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.